डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळा, महिलांची लक्षणीय उपस्थिती. श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते सद्गुरू श्री क्षेत्र औदुंबर दत्त मंदिर औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. विविध अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज सकाळी सात वाजता पलूस येथून प्रस्थान, नऊ वाजता आमनापूर येथे चहापाणी व विसावा, दुपारी साडेबारा वाजता औदुंबर येथे आरती, महाप्रसादानंतर दिंडीची सांगता होते. या दिंडी सोहळ्यात पलूसमधील व्यापारी, उद्योजक, शेतकरी, भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, सर्व सहकारी यांच्या वतीनं या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, सर्व साधकांच्या मध्ये सेवाभाव वाढीस लागावा, नामसाधनेचे महत्त्व त्यांना कळावे, यासाठी याचं आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी केलं जातं. दिवसेंदिवस या सोहळ्याला वाढता प्रतिसाद लाभत आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांना धन्यवाद दिले.
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अत्रिनंदन दिगंबरा अत्रिनंदन दिगंबरा अनुसयानंदन दिगंबरा अनुसयानंदन दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अत्रिनंदन दिगंबरा. अत्रिनंदन दिगंबरा. अनुसानंदन दिगंबरा. अनुसानंदन दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.